बरेच दिवस झाले तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ना जेवणामध्ये मी साधंसुधं जेवण बनवत होते, पण तोंडाची पार चव गेली. आज म्हटलं काहीतरी झणझणीत बनवूया म्हणून तवा ठेवला गॅसवर, तेल घातलं, त्यामध्ये कापलेला कांदा, टोमॅटो आणि खोबरं, लसूण, अद्रक हे छान असं भाजून घेतलं. थंड झाल्यावर यामध्ये कोथिंबीर ॲड केली आणि सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी घालून याला छान असं बारीक वाटून घेतलं. वाटण तयार झालं. लगेचच कुकर ठेवला गॅसवरती, त्यामध्ये तेल घातलं, मोहरी घातली आणि वाटलेला मसाला घातला. ताटामध्ये काढून घेतलेले मसालेसुद्धा यामध्ये ॲड केले. झाकण ठेवून मसाला छान असा तेल सुटेपर्यंत शिजून घेतला. मोड आलेली मटकीसुद्धा यामध्ये घालून घेतली. आता मटकी शिजण्यासाठी यामध्ये गरम पाणी घातलं आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातली. कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या इथे काढून घेतल्या आणि बघा इथे अगदी झटपट अशी झणझणीत आपली मिसळ तयार झाली. मिसळ बघतात तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि मी लगेचच ताट तयार केलं. मी बनवलेली ही मिसळ तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक.